विधिमंडळ आवारात झालेल्या मारहाणीच्या घटनेचा राष्ट्रवादी व्हीजेएनटी सेलच्या वतीनं धिक्कार करण्यात आला. विधिमंडळ आवारात झालेल्या मारहाणीचा राष्ट्रवादी व्हीजेएनटी सेलच्या वतीनं निषेध करण्यात आला. महाराष्ट्र ही संतांची आणि पुरोगामी विचारांची भूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भूमी आहे. अशा महाराष्ट्रात आमदार गोपीचंद पडळकर हे गेले कित्येक दिवसापासून अपशब्द वापरून टीका करतायत आणि मुख्यमंत्री त्यांना पाठीशी घालताना दिसून येत आहेत. विधिमंडळात घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ राष्ट्रवादी व्हीजेएनटी सेलच्या वतीनं राज्याच्या गृहमंत्र्यांचा राजीनामा मागण्यात आला. तसंच घडलेल्या घटनेचा धिक्कार करण्यात आला.
आता करायचं काय? या गोपी धिक्कार असो, धिक्कार असो. देवेंद्र फडणवीसचा करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो. या गोपीचंद पडळकरचा करायचं काय?
भाजपनं आपल्या विचारांची संस्कृती जपण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर अशा लोकांपासून दूर राहणं गरजेचं आहे, असं मनोगत स्थानिक पदाधिकाऱ्यांनी मांडलं. यावेळी व्हीजेएनटी सेल अध्यक्ष मोहम्मद इंडिकर, कार्याध्यक्ष अक्षय जाधव, जनरल सरचिटणीस चंद्रकांत पवार, युवक प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर, डॉक्टर दादाराव रोटे, सूर्यकांत शेरखाने, प्रवीण वाडे, संजय जाबा, जावेद शिकलकर, शक्ती कटकधोंड, रामप्रसाद सोगालोलू, राम पवार, राकेश सोनी, चंद्रकांत लोंढे, राज संजू सरवदे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
हे संताची भूमी आहे, हे लढाऊ शिवरायाची भूमी आहे. अशा या भूमीमध्ये आज लोकशाही संविधान जी जपणारा माणूस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या जन्मभूमीतला आहे आणि अशा जन्मभूमीत संविधान कायदेमंडळ जिथे तयार होत असेल अशा ठिकाणी जर असे प्रकार घडत असलेली आणि ह्या टायमाला जर मुख्यमंत्री बघ्याची भूमिका घेत असेल तर कुठे ठेवून नेवला हा महाराष्ट्र आणि कुठे ठेवून नेवले भाजपची संस्कृती.
घटना अतिशय वाईट होती, कारण महाराष्ट्र विधानसभा मतदार विधानसभेची एक संस्कृती आहे आणि या संस्कृतीला संस्कृतीची गरिमा घालवण्याचं काम भाजपच्या कार्यकर्त्यांकडनं आणि गुंडांकडनं घ घडलेले आहे. आमची आमची त्या निषेधार्थ आज हे आम्ही आज निदर्शने केलेली आहेत आणि फडणवीस यांना आम्ही एकच विनंती आपल्या माध्यमातून करू इच्छितो की फडणवीस साहेब, आपण महाराष्ट्रात आपल्या माध्यमातून उसळलेला वळू वेळीच व्यसन तुम्ही घाला, नाहीतर राष्ट्रवादीची कार्यकर्ते त्या वळूला व्यसन घालण्यासाठी खंबीर आहेत.
विधिमंडळामध्ये घटना घडलेली आहे, त्या घटनेचा निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने व व्हीजेएनटी सेलच्या वतीने आज आम्ही इथं निदर्शन करण्याचा कार्यक्रम घेतलेला आहे. अतिशय सत्तेचा माज असलेले व्यक्ती गोपीनाथ पडळकर यांनी काल आमच्या पक्षाचे नेते आव्हाड साहेब यांच्यावर हल भ्याड हल्ला करण्याचा जो प्रयत्न केला त्या हल्ल्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करत आहोत. वारंवार गोपीनाथ पडळकर हा महाराष्ट्राचे, आमच्या राष्ट्रवादीचे महाराष्ट्राचे दैवत असणारे शरद पवार साहेब यांच्यावर मुखसुख घेत असतो, अपशब्द वापरत असतो, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं बंधन भाजप हे घालत नाही.